सर्वप्रथम या ठिकाणी नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काहीतरी कर नवी मुंबईकर एक नाव नसून एक लोकचळवळ होती आणि या लोकचळवळीच्या माध्यमातून आम्ही सामान्य नवी मुंबईकरांचे जे आहे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न केला होता आणि म्हणूनच काहीतरी कर नवी मुंबईकर या लोकचळवळीच्या अंतर्गत आम्ही मागच्याच वर्षी जे आहे जागोजागी जाऊन जवळपास 33 चौकसभा ज्या आहेत त्या घेतल्या आणि या चौकसभेच्या माध्यमातून सामान्य नवी मुंबईकरांचे प्रश्न जे आहेत आम्ही युवक काँग्रेसच्या माध्यमातून जे आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि नवी मुंबईकरांमध्ये जे आहे खूप मोठा असंतोष जो आहे नवी मुंबई शहरातील जे आहे समस्याला घेऊन आहे. त्यामध्ये प्रामुख्याने लोकांनी जे आहेत आमच्यासमोर आरोग्याच्या बाबतीत खूप मोठा असंतोष आम्हाला त्या ठिकाणी व्यक्त केला. आपल्या सर्वांना माहिती आहे की नवी मुंबई महानगरपालिकेच्या अद्ययावत अशा हॉस्पिटल्स आहेत, परंतु साध्या सुध्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत. मग फोर्टिसच्या बाबतीत देखील जे आहेत रुग्णांना बेड भेटत नाही हे देखील आपल्याकडे तक्रारी लोकांनी मांडल्या. त्यानंतर पाण्याच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की मोरबे धरण आपलं मालकीचं असून सुद्धा या ठिकाणी मुबलक पाणी पुरवठा जो आहे आपल्या नवी मुंबई शहराला होत नाही. मोठ्या प्रमाणात पूर्ण क्षमतेने मोरबे धरण हा मागच्या वर्षी भरला होता, तरी सुद्धा जे आहे यावेळेस जे आहे ते पाणी कपात आपल्याला करावी लागली होती. विजेच्या बाबतीत आपल्याला माहित असेल की ज्या भागातून मी येतो, द्वारकानाथ भोईर साहेब असतील, करण मडवी असतील किंवा मग MK Madavi साहेब असतील, घनसोली विभागामध्ये 2-2 3-3 दिवस त्या ठिकाणी लाईट नसते. आपल्याला मडवी साहेब माहित असेल की महाविकास आघाडीची सत्ता असताना आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी 2019 साली घनसोली या ठिकाणी 22 केव्हीचा सबस्टेशन मंजूर केला होता, परंतु आज 2024 उजाडला तरी सुद्धा त्या सबस्टेशनचं काम पूर्ण झालेलं नाही. आणि लोकांच्या अनेक तक्रारी ज्या आहेत त्या विजेला घेऊन आमच्यासमोर लोकांनी मांडलेल्या आहेत. त्याचसोबत प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रकल्पग्रस्तांचे देखील अनेक प्रश्न जे आहेत गेल्या कित्येक वर्ष झाले प्रलंबित आहेत. अजून घरं नियमित करण्याचा प्रश्न जो आहे तो अजूनपर्यंत सुटलेला नाही. मग तो सिडकोच्या माध्यमातून असेल किंवा मग MIDCच्या माध्यमातून असेल, गेले जवळपास 30 वर्ष झाले अजूनपर्यंत प्रकल्पग्रस्तांचे आमचे प्रश्न सुटलेले नाही आहेत. अशा अनेक समस्या ज्या आहेत लोकांनी आमच्यासमोर मांडल्या आणि नक्की याला जबाबदार कोण हा प्रश्न जो आहे या चळवळीच्या माध्यमातून जो आहे आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला. आपण गेले कित्येक वर्ष झाली एखाद्या विशिष्ट परिवाराला जे आहे आपण सत्ता दिली, आमदारकी दिली, खासदारकी दिली, नवी मुंबई महानगरपालिकेची सत्ता दिली, मंत्रीपद देखील त्यांनी भूषवलेलं आहे, परंतु साधे सुधे जर समस्या आपल्या सुटत नसतील तर असले स्वयंघोषित शिल्पकार काय कामाचे हा प्रश्न जो आहे तो मी आपल्या सर्वांना या ठिकाणी या मंचाच्या माध्यमातून विचारतो. आणि म्हणूनच आमचे नेते राहुलजी गांधी यांनी मागच्या महिन्यामध्ये जे संसदमध्ये सांगितलं होतं की कशा पद्धतीने जे आहे आपल्या देशाला या नरेंद्र मोदी आणि मोदी शाह आणि अदानी अंबानीने जे आहे चक्रव्यूहमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच पद्धतीने जे आहे आपल्या नवी मुंबई शहराला देखील जे आहे नाईक परिवारांनी जे आहे मूलभूत सुविधांच्या चक्रव्यूहमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या चक्रव्यूहाला भेदण्याचं काम कुठेतरी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आपण सर्वांनी महाविकास आघाडीचे घटक म्हणून आपण केला पाहिजे. आणि निश्चित मला विश्वास आहे की येणाऱ्या आगामी विधानसभेमध्ये जे आहे परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास जो आहे या मंचाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना देऊ. भोईर साहेब, मडवी साहेब, ठाकूर साहेब, आपण या ठिकाणी आहात. आता कुठेतरी यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची, इकडे तिकडे जाण्याचा देखील प्रयत्न करतात. आदरणीय नाना पटोले साहेब मागच्या आठवड्यात या ऐरोलीमध्ये होते, त्यांना मी ठामपणे सांगितलेलं आहे की महाविकास आघाडीचे आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत सगळे, आपल्याला कोणाचीही गरज नाही या ठिकाणी घेण्याची. बेलापूर विधानसभा असेल किंवा ऐरोली विधानसभा असेल, जो कोणी उमेदवार महाविकास आघाडीचे आमचे नेते देतील त्याच्या पाठीशी जे आहे ठामपणे उभा राहण्याचा या ठिकाणी विश्वास मी AniketMhatre आणि युवक काँग्रेसच्या माध्यमातून आपल्या सर्व नेते मंडळींना या ठिकाणी देतो. आपण या ठिकाणी चलो वार्ड अभियान या ठिकाणी आज शुभारंभ करतोय. या चलो वार्ड अभियानाच्या माध्यमातून कोपरखैरणे नोडमध्ये आज शुभारंभ झालेला आहे. त्यानंतर आपण दिघामध्ये आपण सुरू करतोय, ऐरोलीमध्ये सुरू करतोय, मग वाशी असेल, तुर्भ्याचा परिसर असेल, या ऐरोली विधानसभेमध्ये जे आहे सुरुवातीला आपण जे 5 नोडमध्ये 5 मीटिंग घेऊन प्रत्येक युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्याला आणि युवा सेना असेल किंवा मग युथ विंग असतील वेगवेगळ्या पक्षातले, त्या लोकांना एक आपल्याला या ठिकाणी सूचना देण्यासाठी या ठिकाणी आज आपण बैठक बोलवली होती. आपण जे नवी मुंबई शहरातील जे समस्या आहेत त्याला घेऊन आपण जे आहे प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन, प्रत्येक बूथवर जाऊन ज्या चुका आपल्या लोकसभेला झालेल्या आहेत, आदरणीय राजन विचारे साहेबांचं आपण तन मन धनाने सगळ्यांनी काम केलं, परंतु कुठेतरी काही ज्या गोष्टी त्रुटी राहिल्या असतील त्या येणाऱ्या आगामी विधानसभेमध्ये निवडणुकीच्या मध्ये जे आपल्याला दुरुस्त करायचे असतील तर आतापासूनच जे आहे आपल्याला तयारी करणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणे आपण जर सर्वांनी मिळून एक दिलाने काम केलं तर येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये नवी मुंबई शहरामध्ये दोन्ही ठिकाणी जे आहे महाविकास आघाडीचा आमदार निवडून आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, सर्व महाविकास आघाडीचे नेते मंडळींचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.